नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, येत्या दोन ते तीन दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे होणार जमा, परंतु त्या लाडक्या बहिणी कोणत्या असणार आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की आपल्या खात्यावर नेमके पैसे जमा होणार आहे किंवा नाही. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर बघा लाडक्या बहिणींनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे, कारण आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. ला मोबाईल नंबरवर पैसे जमा झाल्याचे मेसेज येणार आहे. तर अशा प्रकारचं एक महत्त्वपूर्ण स्टेटमेंट केलेलं आहे माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी. हे भाजपचे वरिष्ठ नेते आहे आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये महायुतीने जो काही वचननामा तयार केलेला होता तर त्या वचननाम्याचे जे काही अध्यक्ष होते तर ते सुधीर भाऊ मुनगंटीवार होते. तर त्यांनी स्पष्टपणे सांगितले, आता जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर तो येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावर निश्चितपणे जमा होणार आहे. तर लाड तर लाडक्या बहिणींनो, पुढील बातमी बघण्यापूर्वी आपल्याला एक विनंती असेल, या व्हिडिओला अगोदर एक लाईक करा आणि आपल्या खात्यावर या योजनेचे नेमके किती पैसे जमा झालेले आहेत तर ते कॉमेंट्स करून लगेच कळवा. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी सुद्धा एक कॉमेंट्स करा आणि कळू द्या की नेमक्या किती लाडक्या बहिणी अशा आहेत की अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे इतरांना सुद्धा कळेल की लाडक्या बहिणी या योजनेपासून अजूनही वंचित आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघूया आपण, भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे मिळतील. बघा सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी काय म्हटलेलं आहे की साम टीव्हीशी बोलताना त्यांनी म्हटलेलं आहे की मी स्वतः अजित पवार यांच्याशी या विषयावर बोललेलो आहे, त्यामुळे ज्या काही तांत्रिक अडचणी आहे तर त्या अडचणी येत्या एक ते दोन दिवसामध्ये दूर आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर जे काही उर्वरित लाडक्या बहिणीचे पैसे आहे ते सुद्धा जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे पैसे मिळालेले होते. डिसेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे, मात्र आता प्रतीक्षा संपत आलेली असून येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे जमा होतील असे मुनगंटीवार यांनी सांगितलेले आहे. तर बघा या ठिकाणी की मुनगंटीवार असे म्हणालेले आहे की नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. तर तुम्हाला नोव्हेंबर पर्यंतचे पैसे मिळालेले आहे किंवा नाही तर ते कॉमेंट्स मध्ये का टाका, म्हणजे कळू द्या की लाडक्या बहिणींना नोव्हेंबर पर्यंतचे पैसे मिळालेले आहेत किंवा नाही. त्याचबरोबर या ठिकाणी सुधीर भाऊ म्हटलेलं आहे की नोव्हेंबर पर्यंतचे पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले आहे आणि आता डिसेंबरच्या हप्त्याची जी काही प्रतीक्षा आहे तर ती सुद्धा संपलेली आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती आणि लाडक्या बहिणींनो आता आपली प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे आणि आपल्या खात्यावर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या ladki bahin yojaneche पैसे जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका, फक्त आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघत राहा. जसे काही पैसे जमा होण्यासंदर्भात मेसेज येतील तर सगळ्यात अगोदर व्हिडिओ आपण या बाबतचा बनवणार आहे आणि आपल्याला अलर्ट सुद्धा केलं जाईल की आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणीने एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.